चिंध्रण, महाळुंगी आणि कानपोली प्रकल्पग्रस्त बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेला स्थानिक नागरिक, शेतकरी आणि प्रकल्पग्रस्त बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या सभेला आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. या सभेत बोलताना आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले की, अतिरिक्त तळोजा एमआयडीसीसाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्यात आल्या आहेत, त्या स्थानिकांना योग्य नोकऱ्या, छोटे उद्योगधंदे सुरू करण्यासाठी संधी मिळाली पाहिजे, अशीच सर्वांची मागणी आहे. स्थानिक प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांनी स्पष्ट केले की प्रकल्पग्रस्तांचे हक्क अबाधित राहणे आवश्यक आहे. आपल्या भाषणातून प्रकल्पग्रस्तांच्या समस्या अधोरेखित करत स्थानिक युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे आणि प्रकल्पग्रस्तांना न्याय देणे याला प्राधान्य दिले जाईल. तसेच तिन्ही गावांच्या वतीने एक संयुक्त समिती स्थापन करण्यात येणार असल्याचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी पुढे सांगितले. या बैठकीला सर्व पक्षांचे नेते आणि स्थानिक प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चिंध्रण, महाळुंगी आणि कानपोली या तिन्ही गावांच्या जमिनीवरती नवीन MIDC येते आणि या MIDC मध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या अनुषंगानं आणि या MIDC येण्यामुळं ज्यांची जमीन संपादित केली जाते त्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्या, काही मोबदल्याच्या समस्या, अशा वेगवेगळ्या विषयांच्या संदर्भामध्ये आज या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या बैठकीच्या अनुषंगानं चांगल्या पद्धतीनं अनेक लोकांनी आपापले विषय मांडलेले आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये इथे येणाऱ्या प्रकल्पामध्ये इथल्या तरुणाला रोजगार कसा मिळेल, इथे व्यवसाय कसा मिळेल या दृष्टिकोनातून सगळ्यांचे प्रयत्न झाले पाहिजेत असेच मतं सगळ्यांनी व्यक्त केलेली आहेत. अदानी असेल किंवा RRP सारखी कंपनी असेल, या पूर्ण MIDC मधल्या अनेक कंपन्यांपैकी या काही कंपन्या आहेत. फक्त अदानी आणि RRP यालाच देणार असं नाही. MIDC स्वतःहून कुठला उद्योग करत नसते, तर MIDC ही महाराष्ट्र सरकारची औद्योगिक क्षेत्राच्यासाठी बनवलेली कंपनी आहे, जी रस्ते आणि बाकी सगळ्या सुविधा निर्माण करून विजेसारख्या त्या ठिकाणी उद्योग यावेत याच्यासाठी निर्माण केलेली महाराष्ट्र सरकारने कंपनी आहे. आणि त्यामुळे इथं या कुठल्याही कंपन्या आल्या तरी या कंपन्यांच्या माध्यमातून रोजगार हा स्थानिकांनाच मिळाला पाहिजे यासाठी म्हणून सगळ्यांची मागणी आहे. काही गुरचरण जागा असेल किंवा बांधली गेलेली घरं, या घरांना नुकसान होता कामा नये, काही घरांचं पेमेंट झालेलं नाही, विहिरींचं पेमेंट झालं नाही, या संदर्भातल्या तक्रारी, याच्या संदर्भातला आढावा, असा सगळा एकंदरीतच या बैठकीचं स्वरूप होतं. येणाऱ्या कालावधीमध्ये या तीनही गावातील जे प्रमुख या ठिकाणी धावणारे पळणारी मंडळी असतील त्यांची एक समिती बनवून त्या समितीच्या मार्फत हे काम MIDC कडे फॉलोअप असू द्या किंवा सरकारच्याकडे फॉलोअप असू द्या, हे काम आम्ही केलं पाहिजे असा आमचा सगळ्यांचा मिळून निर्णय झालेला.